इको फोर व्हीलर वाहन चोरी करणारे दोन आरोपी टिटवाळा येथून जेरबंद करून फोर व्हीलर चोरीचा गुन्हा उघड. गुन्हे शाखा युनिट 2 ची कामगिरी. नाशिक शहरात आणि परिसरात दैनंदिन घडणाऱ्या चारचाकी मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीनं उपाययोजना करणे, आळा घालण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सह पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला सूचना दिलेल्या आहेत. इंदिरानगर पोलीस ठाणे येथे दिनांक 2/3/2025 रोजी इको फोर व्हीलर बाबत चोरीचा गुन्हा गुन्हा नंबर 69/2025 भारतीय न्याय संहिता कलम 303(2) प्रमाणे दाखल होता. सदर गुन्ह्याचा गुन्हे शाखा युनिट 2 हे समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट 2 कडील अधिकारी अंमलदार यांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट देऊन घटनास्थळाच्या आजूबाजूच्या परिसरातील CCTV फुटेजची पाहणी केली. त्यानंतर तांत्रिक माहितीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट 2 यांना माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील फोर व्हीलर दोन आरोपींनी चोरली असून ती आरोपी आणि फोर व्हीलर साईराज चाळ, इंदिरानगर टेकडी, खंजाची शहाबाबा दर्गाकडे जाणाऱ्या रोडवर, टिटवाळा, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे येथे असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 यांना देऊन त्यांनी वर नमूद पथकास कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केल्यानं लागलीच गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे आणि सोबतचे पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, पोलीस हवालदार सुनील आहेर, अतुल पाटील, प्रकाश महाजन असे मिळालेल्या माहितीच्या अनुषंगानं टिटवाळा, जिल्हा ठाणे येथे जाऊन तांत्रिक गोपनीय माहितीच्या आधारे सापळा लावून संशयित इसम नामे प्रभास राजू सिंग जुन्नी, वयवर्ष 27, राहणार साईराज चाळ, खंजाशी बाबा दर्गा रोड, इंदिरानगर, टिटवाळा पूर्व, कल्याण, जिल्हा ठाणे. सोनूसिंग साकूरसिंग तिलपितिया, वय वर्ष 22 वर्ष, राहणार आजवा रोड, एकतानगर, वडोदरा, गुजरात, हल्ली मुक्काम साईराज चाळ, खंजाची बाबा दर्गा रोड, इंदिरानगर, टिटवाळा पूर्व, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे यांना पकडून त्यांच्या ताब्यातून चोरी केलेली इको कार क्रमांक MH 15 GX 0212, गुन्हा करताना वापरण्यात आलेली बजाज पल्सर 220 मोटरसायकल क्रमांक MH 04 GB 7719 असा एकूण 3 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून दिलेल्या कबुलीवरून इंदिरानगर पोलीस ठाणेकडील गुन्हा नंबर 69/2025 भारतीय न्याय संहिता कलम 302 प्रमाणे दाखल गुन्हा उघडकीस आला असून आरोपींना पुढील कारवाई इंदिरानगर पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले आहे.